नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वरा समृद्धी परिवारामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत मांजरगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील प्रगतशील शेतकरी नवनाथ रामचंद्र सोनवणे यांच्याकडे. त्यांची प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार.
आपले नाव सांगा.
नवनाथ रामचंद्र सोनवणे, राहणार मांजरगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. अ, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस दहा तेवीस बत्तीस. मी मॅजिक गुलाबी स्वरा समृद्धीचं आठ किलो बियाणं आणलं होतं. आठ किलो बियाणामध्ये त्याची उगवण क्षमता ऐंशी पंच्याऐंशी टक्के चांगली आणि त्या बियाणामध्ये त्या रोपामध्ये मी इतरांचे बी खराब झाले पण माझे बी चांगला, रोप चांगलं आलं. त्यात मी साडेपा सव्वा पाच बिघे कांदे लावले. सव्वा पाच बिघ्यात मी सव एकवीस ट्रॅक्टर कांदे काढले. एकवीस ट्रॅक्टर कांदे काढल्यानंतर मला एप्रिलमध्ये मी कांदे साठवणूक केली. कांदे साठवणूक झाल्यानंतर आज चार महिने झाले तरी मी माझी कांदे आजही एक नंबर आहे. कांदा चांगला असल्यामुळे त्याची पत्तीचं रप आहे, डबल पत्तीचा कांदा आहे. मी जवळजवळ ऐंशी ते नऊ ऐंशी कि क्विंटल कांदे विकले आणि मार्केटला तो इतर कांद्यापेक्षा तो चांगल्या पद्धतीने मार्क भावाने कांदा विकला जातो. दोनशे ते शंभर रुपये भाव मला चांगला भेटला आणि कांदा चांगला भेटल्यानंतर अजूनही माझी प एक चाळ फुल आहे, मी एकच गा गाळा काढलेला आहे. त्या गाळ्या काढल्यानंतर आता परत अजून दीपावलीपर्यंत कांदा टिकेल अशी मला शाश्वत गॅरंटी आणि दीपावलीपर्यंत कांदा टिकेल ही माझी शाश्वत गॅरंटी आहे. परंतु माझी इतर शेतकऱ्यांना सुद्धा गॅरंटेड, मी कंपनीचा माणूस नाही, मी शेतकरी या नात्याने इतर जनतेला सुद्धा सांगतो का मॅजिक गुलाबी स्वरा समृद्धीचं बियाणं घ्या आणि त्यात चांगला ॲव्हरेज निघतं. तुम्ही लावला प्रत्यक्ष गॅरंटी घ्या आणि चांगला कांदा आहे.
ओके, धन्यवाद सर.
तर शेतकरी बांधवांनो, आपण आपल्या येथील प्रगतशील शेतकरी नवनाथ सोनवणे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली.
धन्यवाद.
आपण बघूयात त्यांच्या चाळीतील कांदा. तर आपण बघू शकतो कांद्याला अत्यल्प प्रमाणात कोजळीचे प्रमाण कमी आहे खूपच. त्यानंतर कलर सोडलेला नाही. <clears throat> कांद्याची पत्ती एकदम टिकून आहे.